आणि अवघ्या देशभरातून ज्याची वाट पाहिली जात होती त्या महाकुंभ सोहळ्याला आजपासून दिमाखदार सुरुवात झाली प्रयागराजमध्ये. आज दिवसभरात कोट्यवधी भाविकांनी त्रिवेणी संगमावर स्नान केलं. देशापरदेशातून आलेल्या भाविकांसह इतक्या मोठ्या गर्दीचं नियोजन करण्यासाठी चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. आज महाकुंभमध्ये नेमकं काय काय झालं, पहिल्या दिवशी शाही स्नानाचा मान कुणाला मिळाला, बघूयात.
प्रयागराजमध्ये महाकुंभाचा असा दिमाखदार शुभारंभ झाला. पौष पौर्णिमेच्या मुहूर्तावर पहिल्या शाही स्नानासाठी अख्खं प्रयागराज गजबजून गेलं. पहाटे 5 वाजल्यापासून त्रिवेणी संगमावर स्नानाला सुरुवात झाली. संगम नाक्यासह सुमारे 12 किलोमीटर परिसरात स्नानघाट बांधण्यात आले. संगम नाक्यावर दर तासाला 2 लाख लोक स्नान करत होते. सकाळी 9 वाजेपर्यंतच संगमावर तब्बल 60 लाख भाविकांनी स्नान केलं. हिंदू पौराणिक शास्त्रानुसार महाकुंभात स्नान केल्यानं त्या व्यक्तीला आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होतं.
इथं आल्यावर आम्हाला खूप असं धन्य आणि प्रसन्न वाटत आहे. इथची जी व्यवस्था जी केलेली आहे उत्तर प्रदेश सरकारने, ती खूप मनाला भावणारी आहे आणि इथली सुरक्षा व्यवस्था इतकी चांगली आहे. रात्रीची जो सुरक्षा आहे आणि कोणाला भीती आणि कशाचे वातावरण आणि एकदम भक्तिमय वातावरण आहे. सर्वांनी इथं यावं आणि कुंभमेळ्याचं स्नान करावं.
क्या बहुत अच्छा लग रहा भैया, यानी जो योगी जी और मोदी जी ने जो किया है उसकी बराबरी कोई नहीं कर सकते, कोई नहीं कर सकते। बहुत अच्छा लगा उनको, बहुत अच्छे, हमारी भी उम्र लग जाए योगी और मोदी जी को।
महाकुंभात आजपासून भाविकांनी 45 दिवसांच्या कल्पवासालाही सुरुवात केली. ॲपलचे सहसंस्थापक स्टीव्ह जॉब्स यांच्या पत्नी लॉरेन जॉब्सही महाकुंभसाठी पोहोचले. निरंजनी आखाड्यामधून त्या कल्पवासही अनुभवणार आहेत. प्रयागराजमध्ये महाकुंभासाठी 40 कोटी भाविक येतील असा अंदाज आहे. त्यासाठी संपूर्ण शहरात कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. तब्बल 60,000 सैनिक सुरक्षेसाठी तैनात आहेत. कमांडो आणि निमलष्करी दलाचे जवानही सज्ज आहेत. 2,500 AI कॅमेऱ्यांच्या मदतीनं महाकुंभामध्ये निगराणी करण्यात येणार आहे. त्याशिवाय 56 सायबर वॉरियर्सची टीम महाकुंभात ऑनलाईन घोटाळे आणि अडचणींकडे लक्ष ठेवणार आहे. महाकुंभात देशपरदेशातले भाविक आले. त्यामध्ये सध्या एका साध्वीचीही चर्चा होतीये. हर्षा रिचारिया असं या साध्वीचं नाव आहे. 30 वर्षांची साध्वी उत्तराखंडमधली आहे. हर्षा आधी अभिनेत्री होती, मात्र त्या भौतिक जीवनाचा त्याग करून साध्वीचं जीवन तिनं स्वीकारलंय.
मैं उत्तराखंड से आई हूँ, आचार्य महामंडलेश्वर की शिष्या हूँ।
तो मैं देख रही हूँ आप इतनी मतलब सुंदर हैं, तो कभी ऐसा मन नहीं करा साध्वी जीवन छोड़ के और कुछ आगे करने का?
मुझे जो करना था वो छोड़ के मैंने ये वेश धारण किया है।
तो ऐसा क्यों, ऐसा मतलब क्या था कि साध्वी जीवन में कि आपने सोचा कि साध्वी बनना चाहिए?
सुकून।
तो अभी कितनी उम्र होगी आपकी?
मेरी 30.
तो अभी कितने समय से आप मतलब साध्वी जी बनी?
पिछले 2 साल से.
महाकुंभ अनुभवण्यासाठी जगभरातले कोट्यवधी साधू संत प्रयागराजमध्ये येणार आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशीचं स्नान पवित्र मानलं जातं. मकर संक्रांत, मौनी अमावस्या, वसंत पंचमी, माघ पौर्णिमा आणि महाशिवरात्रीच्या स्नानाला महत्त्व असल्यानं या दिवसांमध्ये महाकुंभात मोठी गर्दी होणार आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.